सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निसर्गसंपन्न किनारपट्टी आता नव्या पर्यटन अनुभवांची ओळख करून देत आहे. खवणे इथल्या मच्छीमार तरुणांनी आपल्या पारंपरिक व्यवसायाला नाविन्याची जोड देत जिल्ह्यात प्रथमच कयाकिंग पर्यटन सुरू केलं आहे. या बॅकवॉटर सफारीतून घनदाट कांदळवनातून विहार करत पर्यटक ॲमेझॉन जंगलात असल्याचा अनुभव घेऊ शकतात. ही केवळ पर्यटनाची नवी दिशाच नव्हे तर रोजगाराचीही एक नवीन संधी आहे.
मोठ्या प्रमाणात होणारी यांत्रिक मच्छीमारी आणि बदलत्या सागरी परिस्थितीमुळे पारंपरिक मच्छीमार अडचणीत आले. पण या संकटातही संधी शोधत सिंधुदुर्गातल्या खवणे गावच्या तरुणांनी पर्यटन व्यवसायाचा पर्याय स्वीकारला. जिल्ह्यातला पहिला कायाकिंगचा व्यवसाय त्यांनी यशस्वीपणे सुरू केला आहे.
तिथे पारंपरिक आम्ही मच्छीमारी करायचो, पण आता काय म्हणजे आता आम्हाला मासे भेटतच नाही, समुद्रात जातो ते. त्यामुळे आता पर्याय सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन व्यवसाय झाला आहे. त्यामुळे आता आम्ही म्हणजे डोक्यात आयडिया आली की आता काहीतरी करायचं करायचं तर नेमकं काय करायचं, त्यासाठी आम्ही म्हणजे असे यूट्यूबवरती काही ना काहीतरी असे बघायचो. त्याच्यामधून कायाकिंग हा व्यवसाय दिसला मला. म्हटलं आता काय करायचं, म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की कायाकिंग हा व्यवसाय करायचा.
पर्यटन व्यवसाय सुरू करताना या तरुणांनी गोवा इथल्या समुद्र विज्ञान संस्थेतून प्रशिक्षण घेतलं. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी ते लाईफ जॅकेट देतात आणि कांदळवनाच्या संवर्धनाची रोचक माहितीही सांगतात. खवणे इथल्या बॅकवॉटरमध्ये घनदाट कांदळवनातून जाणारा मार्ग, गुहासदृश वाटा आणि पाण्यात बसून नैसर्गिक पेडिक्युअरचा अनुभव देणारे खडकाळ ठिकाण हे सर्व पर्यटकांना आकर्षित करत आहेत. पक्षी निरीक्षणाचे बर्ड स्पॉट्सही इथं आहेत.
अनुभव छान आहे खूप. मेन म्हणजे सेफ्टी इक्विपमेंट्स आहेत सगळे आणि सगळे वेल मेंटेन आहेत, त्याच्यामुळे भीतीदायक काही वातावरण नाही आहे. कायक पण छान आहेत, स्वच्छ आहेत आणि ओव्हरऑल बोटिंगचा परिसर पण छान आहे.
तर अ, एक म्हणजे ते फिश पॉईंट, जिथे तुम्हाला अ, म्हणजे नॅचरली मसाज केल्यासारखं, म्हणजे डेड सेल्स वगैरे सगळे पायाचे ते फिश नाही का नॅचरली करतात, पेडिक्युअर केल्यासारखं. That was a good experience.
या कयाकिंगसह स्थानिक मच्छीमार मोठ्या बोटींद्वारे समुद्र सफरही करून देतात. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं खवणे हे आता केवळ मच्छीमारीसाठीच नव्हे तर पर्यटनाच्या नव्या संधींसाठी ओळखलं जात आहे. सिंधुदुर्गातल्या या नव्या प्रयोगातून ग्रामीण युवकांचा उत्साह, नवोन्मेष आणि पर्यावरणाशी सुसंगत रोजगाराची दिशाही निर्देशित होत आहे.
सिंधुदुर्गचा मच्छीमार युवक आता पारंपरिक मच्छीमारीची कास सोडत पर्यटनाची कास धरू लागलेला आहे आणि त्यातूनच निर्माण झाला हा कयाकिंगचा व्यवसाय.
कयाकिंगच्या द्वारे कांदळवनातून सफर करत असताना नेमकं ॲमेझॉनमध्ये आल्याचा भास होतोय. विजय गावकर, दूरदर्शन बातम्यांसाठी सिंधुदुर्ग.